शिरोळ तालुक्यात वाळू उपसा धोरणाचा फज्जा, धनाजी चुडमुंगे. गोरगरीब लोकांना मोफत व मध्यम वर्गाला कमी किमतीत बांधकामाला वाळू उपलब्ध व्हावी म्हणून शासनाने राज्यव्यापी वाळू उपसा करण्याचे धोरण घेतलं होतं. त्याच धोरणाच्या अनुषंगाने कृष्णा नदीत शिरोळ तालुक्यात 4 गावात 6 ठिकाणी वाळू उपशाला परवानगी दिली होती. पण या शासनाच्या वाळू उपसा धोरणाचा शिरोळ तालुक्यात फज्जा उडाला असल्याची माहिती आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी सांगितलं.
रहिवासी असून माझं नाव संजय प्रभाकर कांबळे आहे.
हां. हां.
शासनाच्या वाळू धोरणात मी ऑनलाईन फॉर्म भरला आहे, तरी मला अजून वाळू मिळाली नाही.
हां.
मी म्हणून चौकशी करायला पुरवठा अधिकाऱ्यांच्याकडे आलो आहे.
मग आता वाळू काढून झाले, आता 10 जून नंतर बंद करा म्हणून सांगितले त्या निर्णयात.
मग आता काय मला माहीत नाही सर, मी
मग आता तुम्हाला मिळणार नाही.
काय प्रश्न
मग तुम्ही चौकशी केलता काय कुठं वाळू?
नाही. आता जाहिरात निघली, पेपर बघितली नावं 2 दिवसापूर्वी पाठीमागे, म्हणजे ते गावाचं जे म्हणजे काय हे असतं ना गटवाईज, ते जाहिरात बघितली पोटार पेपरला मागच्या शनिवारी आणि त्याच्या मागच्या शनिवारी.
कधी? हां. हां. हां.
म्हणून मी असं म्हटलं इलेक्शन असल्यामुळे काय चौकशी करता आलं नाही, म्हणून मी आज साहेबांच्या चौकशीसाठी आलो इथं.
हां. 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 मग आता काय संपलं 10 जून.
संपलं तर बघा, प्रशासनाला विचारणे, कलेक्टर ऑफिसला अर्ज करायचा परत.
शिरोळ तालुक्यात अर्जुनवाड, घालवाड, कवठेगुलंद, शेडशाळ या गावात 6 ठिकाणी वाळू जागा ठरवून देण्यात आल्या होत्या. अटी नियमांचे पालन न करताच गेली 8 दिवस दिवस रात्र वाळू उपसा सुरू ठेवून हजारो ट्रक वाळू गायब केली, तरी तहसील कार्यालयाला याची माहिती नाही, हे एक आश्चर्यच म्हणावं लागेल. शासनाने 1 टन वाळू डेपोवर 500 ते 730 रुपये दराने द्यायचे धोरणात नमूद केलं, पण गेल्या 8 दिवसात एकाही व्यक्तीला या दराने वाळू न देता ही वाळू बाजारभावाने विकल्याचे निदर्शनास आले आहे. आज आम्ही सर्व ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष महसूल अधिकाऱ्यांना दाखवल्यानंतर हा सर्व गैरकारभार चव्हाट्यावर आला असल्याचे चुडमुंगे यांनी सांगितले.
राज्यातील आपल्या सरकारनं गरिबांना जी घरकुल बांधायला लागले त्यांना मोफत वाळू मिळावी आणि मध्यमवर्गीयांना अगदी अल्प किमतीमध्ये वाळू बांधकामासाठी उपलब्ध व्हावी म्हणून वाळू उपशाचं जे नवीन धोरण आखलेलं होतं त्या धोरणानुसार शिरोळ तालुक्यामध्ये अर्जुनवाड, घालवाड, कवठेगुलंद आणि शेडशाळमध्ये अशा 4 गावामध्ये 6 ठिकाणी वाळू उपशासाठी परवानगी दिलेली होती. राज्य शासनाचं धोरण असं होतं की ठेकेदारामार्फत त्यांनी वाळू उपसा करायचा आणि शासनानं नेमून दिलेल्या डेपोवरती वाळू एकत्र करायची आणि शासनाकडे जे नोंद आहेत मागणीधारक त्यांना ती शासनानं ती वाळू 700 ते 750 रुपये टन म्हणजे जवळपास 2500 ते 3000 रुपये टनानं ती वाळू उपलब्ध करून द्यायची बांधकामासाठी, असे धोरण होतं. आणि या धोरणाचा पूर्णपणे फज्जा उडवून आपल्या महसूल प्रशासनाला कोणती माहिती नसताना गेले 8 दिवस शिरोळ तालुक्यामध्ये या वाळूची फार मोठ्या प्रमाणात लूट करण्यात आली आणि शासनानं नेमून दिलेल्या डेपोवर अक्षरशः कुठेही डेपोवर एक ब्राससुद्धा सध्या वाळू नाही, पण हजारो ब्रास वाळू या ठेकेदारांनी बाजारभावानं 7000 ते 8000 रुपये ब्रासनं ही आपल्या बाजारभावानं वेगवेगळ्या लोकांना विकलेले आहे आणि याचा महसूल प्रशासनाला गेल्या 8 दिवसात पत्ताच नाही.
अशा पद्धतीनं जर या महसूल प्रशासनाच्या नाकावर टिचून जर ठेकेदार परस्पर वाळूची विक्री करत असतील तर या प्रशासनाचं किती गांभीर्यानं ह्या गोष्टीकडे लक्ष आहे, शासनाच्या धोरणाकडे लक्ष आहे याची आपल्याला या प्रकरणावरून खात्री ठरते. आज आम्ही याचा जाब तहसीलदारांना विचारल्यानंतर, तिथल्या नायब तहसीलदारांना विचारल्यानंतर त्यांनी आम्हाला ही वाळू काढलेली याची माहितीच नाही अशा पद्धतीची उडवाउडवी केली आणि त्यांना प्रत्यक्ष या सगळ्या गोष्टीची जाऊन दाखवल्यानंतर त्यांनी मग ही सगळी वाळू उपसा बंद केलेला आहे. आणि शासनाच्या धोरणाचा अक्षरशः या शिरोळ तालुक्यामध्ये या लोकांनी संगनमताने फज्जा उडवलेला आहे. गरिबांना तर वाळू मोफत मिळालेलीच नाही, मध्यमवर्गीयांना स्वस्त मिळालेली नाही, पण बाजारभावानं ही सगळी वाळू विकून ठेकेदारच फार मोठे गब्बर झालेले ह्या 8 दिवसात आपण सगळ्यांनी अनुभवलेले आहेत. आजपासून हे वाळू उपसा बंद केलेला आहे आणि रात्रीच्या अंधारामध्ये पुन्हा वाळू उपसा करू नये अशा पद्धतीच्या सूचना आम्ही या प्रशासनाला केलेल्या आहेत आणि याची तक्रारसुद्धा करून आम्ही या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी अशी आम्ही आज शिरोळ तालुक्यातल्या तहसीलदारांच्याकडे मागणीसुद्धा केलेली आहे.